राजेंद्र गाडे सरपंच चोपडज आले का? या सर. बापू चोपडचे सरपंच आले. संजय पवार उपसरपंच.
स्वाभिमान टिकवाया लोकांना जोडाया.
नंतर मधुकर मोरे आरपीआय, मधुकरजी मोरे आरपीआय मधून त्यांनी आपल्या पक्षात प्रवेश केला, त्यांचाही सर्वांचा मी स्वागत करतो आणि तुम्हाला सन्मानाची वागणूक दिली जाईल अशी मी ग्वाही देतो आणि इथे थांबतो.
अनंत आशा डोळ्यात घेऊन युगेंद्र युगेंद्र आला, युगेंद्र युगेंद्र आला, आपला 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 युगेंद्र युगेंद्र आला. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार थरथर दिल्लीचा दरबार, महाराष्ट्राचा हुंकार थरथर दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपून ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद, त्यांच्या दिग्विजयासाठी ही काळाची ललकारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी.
सह्याद्री समस्थित प्रज्ञ राहून या सुख दुःखात, चढ उतार एक समान अविचल वादळ वाऱ्यात. भक्कम आधार वाडाची सावली आम्हाला प्यारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. बळीराजा माता भगिनी, उद्योजक अन तरुणाई, आभाळ दिले साऱ्यांना होऊ दे आता उतराई. लाभ पुनश्च नेतृत्व दे संकटामधून तारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. टीके सकृतीने उत्तर ठेविला असा आदर्श, ठेविला असा आदर्श. सामर्थ्य विचारांचे हे जणू की परिसाचा स्पर्श, जणू की परिसाचा स्पर्श. मिळत से कौल विजयाचा बांधा तोरण हो दारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी.
यानंतर बारामती विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय युगेंद्र दादा आपणास मार्गदर्शन करत आहेत.
घुमू दे.
थांब रे, दोन मिनिटं जरा थांब.
नमस्कार. इथं
साहेबांचा पठ्ठ्या डोळ्यात घेऊन युगेंद्र युगेंद्र आला, युगेंद्र युगेंद्र आला, आपला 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 युगेंद्र युगेंद्र आला.
त्यांना वरती घ्या. नमस्कार. इथं उपस्थित असलेले आपले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचे जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, महिला अध्यक्ष भारतीताई, माजी आमदार मोरे साहेब, माने साहेब, मनियार काका, प्रभुणे काका, अमो सातव बापू, पौर्णिमा तावरे, उत्तम जानकर साहेब, आत्ताच आलेले आपले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सतीश मामा खोमणे, सुभाषप्पा ढोळे, जयश्री भाभी सातव, तालुका अध्यक्ष एस एन बापू जगताप, शहर अध्यक्ष संदीप शेठ गुजर, संध्या बोबडेताई, आरतीताई शेंडगे, प्रशांत बोरकर, सोनू काळे, माझ्या कुटुंबातले इथं उपस्थित असलेले सगळे सदस्य, महाविकास आघाडी, काँग्रेस, शिवसेना चे सगळे इथं उपस्थित असलेले ज्येष्ठ पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, सन्मान्य व्यासपीठ, इथं मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे महिला भगिनी, वडीलधारी मंडळी, स्वाभिमानी निष्ठावंत पवार साहेबांचे सगळे कार्यकर्ते आणि माझे सगळे पत्रकार मित्रांनो, आता खरं तर सात आठ महिन्यापूर्वी ताईंच्या सभेला आपण सगळे इथं होतो, तेव्हा वाटलं नव्हतं की बघता बघता सहा महिन्यानंतर इथं आपण सगळे माझ्या सभेसाठी इथं आपण असणारे. पण तुम्ही सगळ्यांनी एवढ्या मोठ्या संख्येने आज तुम्ही इथं आला, मला साथ दिली, आपण सगळ्यांनी खूप चांगला प्रचार केला. आज आपली सांगता सभा आहे, भरपूर आपण सगळे फिरलो, सगळे आपण वाड्या वस्त्या केले, लोकांपर्यंत आपण पोचलो. जे काय पक्षाने तुम्हाला सगळे सूचना दिले ते सगळे तुम्ही लोकांनी केले, पत्रक तुम्ही पोचवले, हाऊस टू हाऊस तुम्ही गेला. पवार साहेब आपल्या पाठीमागे आहेत आणि महाराष्ट्राची जनता पवार साहेबांसोबत आहेत. त्याच्यामुळे येणारा येणाऱ्या तेवीस तारखेला फक्त महाराष्ट्रामध्ये नाही तर बारामतीत तुतारी वाजणारे म्हणजे वाजणारच. आता आता खर तर भरपूर वेळेला तुमच्या गावात येऊन गेलोय, भरपूर वेळेला आपण भेटतो, बोलतो. आभारी आजोबा, धन्यवाद. आणि आज खर तर जास्त वेळ मी बोलणार नाही, आपण सगळे इथं पवार साहेबांसाठी थांबलोय. अख्ख्या महाराष्ट्राचं नाही तर अख्ख्या देशाचं लक्ष आज आहे की पवार साहेब काय म्हणतायत. सगळ्यांना जास्त उत्साह, उत्सुकता त्याच्याबद्दल आहे. पण दोन एक पाच मिनिटात आता आपण सांगितलं पाहिजे की आपलं विजन काय असणार आहे किंवा इथून पुढं आपण काय करणार आहे, आपल्याला कुठल्या पद्धतीने कामं करावे लागतील हे तुमच्या गावात आल्यावर मी तुम्हाला सांगत होतो. पण तेव्हा महत्वाचे चार पाच मुद्दे सांगितले. त्याच वेळेला तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की मुद्दे अनेक आहेत, पण आज आजच्या सभेत थोडं खोलात जाऊन मी तुम्हाला सगळ्यांना ते सांगू इच्छितो. एक तर तालुक्यामध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा पाण्याचा प्रश्न आहे. फक्त जिरायत भाग नाही तर अनेक गावं आहेत जिथं प्यायला सुद्धा पाणी नाहीये, बेसिक सुविधा आज बारामतीकरांना मिळत नाहीये आणि त्याच्यामुळं आपण सुरुवातीला पाण्यावर आपण काम करणारे. जिरायत भाग बागायत कसा आपल्याला करता येईल ह्याच्यावर आपण कष्ट घेणार, आपण काम करणार. जानाई सिरसा योजना, पुरंदर उपसा योजना ही आणली, ही आणली, ही योजना आणली पवार साहेबांनी. ऐंशी टक्के काम पवार साहेबांच्या काळात झालं, पण वीस टक्के काम जे राहिलंय, जे चाऱ्या राहिले, जे कनाल दुरुस्त करायचे राहिले, जे पाईपलाईन राहिले, जे वाड्या वस्त्या राहिलेत, ते काम आपण करणार, तिथपर्यंत आपण पाणी पोहोचवणार. आणि जर तुम्ही मला जिल्हा नियोजन मंडळाच्या मीटिंगमध्ये पाठवलं तर मग इंदापूर, दौंड आजूबाजूचे जे आमदार आहेत ते तिथं ताकदीने लढतात. आपण का कमी पडतो मला माहिती नाही, पण जर मला तुम्ही त्या मीटिंगमध्ये पाठवलं तर तेवढ्याच ताकदीने मी लढणार आणि पाणी आणल्याशिवाय मी शांत राहणार नाही. आणि मला मला इंदापूर, दौंड किंवा दुसऱ्या कुणाचं पाणी नकोय, जे पाणी त्यांचं आहे त्यांना मिळू दे. पण ही योजना आणली एका बारामतीकरांनी, आणली पवार साहेबांनी, आणि आपल्याला आपलं हक्काचं पाणी मिळत नाही, ते पाणी आणल्याशिवाय मी शांत राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना इथं देतो. आपला एक फाउंडेशन आहे, शरयू फाउंडेशन आहे. फाउंडेशनच्या माध्यमातून आपण हजारो विहिरी खोदल्या, ओढा खोलीकरण केलंय, तलाव खोलीकरण केलंय, अनेक कामं आपण करत आलोय. आणि उद्या शासनाची ताकद जर आपल्याला मिळाली तर ह्या कामांना अजून गती मिळेल आणि हे कामं आपण मोठ्या अजून प्रमाणात करू. जे आपलं हक्काचं पाणी आहे, मग ते नीरा नदीचं असेल, करा नदीचं असेल, एवढं दूषित आणि घाण ते पाणी झालंय. आपण त्या पाण्यात हात जरी घातला तरी हाताला खाज येते, हाताला फोड येतात. ते नद्या आपल्याला साफ करावे लागतील, स्वच्छ ते पाणी करावं लागेल. आपण ते नद्या स्वच्छ करणार, साफ करणार, हे सगळं काम आपण करणार आहे. आपल्याला कपॅसिटीचे W T P water treatment plant आपण त्याला म्हणतो, पाणी साफ करायचे हे कारखाने असतात, तसे प्लांट्स आपण तिथं कंपल्सरी करणार आहे. आणि आपले जे नद्या आहेत हक्काचे ते आपण साफ करणार आहे. एम I D C ही आणली पवार साहेबांनी. आज अनेक तालुक्यांमध्ये एम I D C नाहीयेत. आपल्याकडं आजूबाजूला पाच सहा एम I D C Pawar साहेब घेऊन आलेत. पंधरेमध्ये असेल, आपलं बारामती असेल, जेजुरी, कुरकुंभ, वालचंदनगर, लोणंद, अनेक एम I D C साहेब इथं घेऊन आले. कारखाने पण त्या काळात पवार साहेबांनी आणले, पण अलीकडच्या काळात एकही कारखाना इथं न आल्यामुळं बेरोजगारी वाढत गेली. आपल्या मुलांना मुलींना हाताला काम दिलं पाहिजे. आपण नवीन कारखाने बारामतीमध्ये आणणार, हा बेरोजगारीचा प्रश्न आपण मार्गी लावणार. आणि तुम्हाला आधी सांगितलंय गावात, पण आता सगळ्यांसमोर सांगतो की माझं स्वप्न आहे की साहेबांनी जशी हिंजवडी काढली पुण्यात, तसंच एक I T park आपण बारामतीत काढणार आहे. आणि आणि आपण I T I T क्षेत्राला आपण गती देणार आहे. आज शिक्षण संस्थेत मी लक्ष घालतो, विद्या प्रतिष्ठानमध्ये पण मी तिथं काम करत आलोय. सगळ्यात जास्त मागणी जर कुठल्या कोर्ससाठी असेल तर ती I T साठी आहे, कम्प्युटरसाठी आहे. अशा I T पार्कला पाण्याची पण गरज लागत नाही आणि त्याच्यामुळं आपल्या मुलांना मुलींना हाताला काम मिळेल, एक हक्काचं व्यासपीठ मिळेल. ते काम आपण करणार आहे आणि पहिलं I T park बारामतीतलं आपण बांधणार आहे, ते आपण बांधून दाखवणार आहे.
गुन्हेगारी वाढत चालली आहे, महिलांवर अत्याचार वाढत चाललाय. तीन आठवड्यापूर्वी टीसी कॉलेजला काय झालं तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल. धक्कादायक गोष्टी घडतायत बारामतीमध्ये, असं कधीच होत नव्हतं. पूर्वी पोलिसांचा एक दरारा असायचा, गुंड लोक घाबरायचे पोलिसांना, आता ते काय राहिलं नाहीये. आपल्याला चांगले अधिकारी इथं आणावे लागतील, कायदा कडक करावा लागेल आणि आपल्या सगळ्या बहिणींना, महिलांना आपल्याला संरक्षण द्यावं लागेल. हे काम आपण इथून पुढे करणार आहे. बारामतीत युवकांमध्ये चर्चा आहे की भ्रष्टाचार वाढत चाललाय. हा हा शब्द लोक म्हणतात, मी म्हणत नाही. लोक म्हणतात की मलिदा गँगची फार चर्चा आहे आणि लोकांना आता लोकांना आता ह्या लोकांकडून सुटका पाहिजे, ते आपण करणार. तेच ते चेहरे बघून आता लोक कंटाळलेत. आता नवीन युवकांना पण संधी देणार, फक्त आजच्या विधानसभेला नाही तर इथून पुढे जे काही निवडणुका येतील, नवीन युवकांना, नवीन युवतींना, स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना, ज्यांची निवड जनतेतून होईल, लोकशाही पद्धतीने जे पुढे येतील, तुम्ही ज्यांना निवडून द्याल त्यांना आपण संधी देऊ आणि एक नवीन फळी आपण बारामतीमध्ये तयार करू. आणि हे जर ही जर सिस्टीम जर आपल्याला थांबवायची असेल तर मग नवीन पिढी पुढे आली पाहिजे, नवीन चेहरे पुढे आले पाहिजे, स्वच्छ चेहरे पुढे आले पाहिजेत. मगच ही जी सिस्टीम आहे, एकच रस्ता दर वर्षाला खोदून जो परत होतो, ही सिस्टीम आपल्याला तिथं थांबवावी लागेल आणि चांगल्या पद्धतीने तसं काम आपल्याला करावं लागेल, ते आपण करून दाखवणार आहे. बारामतीत कचरा खूपच वाढलाय. कनेरीच्या शेजारी, माझ्या काटेवाडीच्या घराच्या शेजारी तो कचरा डेपो आहे. रोज येताना जाताना एवढं कचऱ्याचं ढीग ते मला तिथं दिसत असतं. आपण नवीन तंत्रज्ञान आणणार, नवीन टेक्नॉलॉजी आणणार. जग आता लय पुढे गेलंय, त्या कचऱ्यापासून आपण वीज तयार करू शकतो, असे कारखाने आपण बारामतीत आणणार आणि त्याच कचऱ्यापासून वीज तयार करून ती वीज आपण आपल्या लोकांना देणार. असं हे काम आपल्याला करायचंय, आपण करणार. शेतकऱ्यांना चांगला भाव कसा मिळेल, केव्हीकेच्या माध्यमातून वेगळे वेगळे प्रयोग, शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल, उत्पादन कसं वाढेल, ह्याच्यासाठी आपण सतत प्रयत्न करत राहू. मग केव्हीके असेल किंवा अनेक संस्था आहेत, त्यांची सगळ्यांची मदत घेऊन ही सगळी कामं आपण करणार आहे. शिक्षणावर तर आपण जोर देत राहू, ह्याच्या आधी आपण देत होतो, इथून पुढेही आपण देत राहू. आणि पुण्यानंतर बारामतीचं नाव शिक्षणाचं माहेरघर म्हणून कसं होईल ह्याचं काम आपण सगळे करणार.
आज खरं तर तुम्हाला सगळ्यांना सांगायला मला अभिमान वाटतो की मराठीमध्ये लोक त्याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, थोडक्यात त्याला ए आय आपण म्हणतो इंग्लिशमध्ये, मराठीत कृत्रिम बुद्धिमत्ता. आज तुम्हाला आश्चर्य वाटेल पण विद्या प्रतिष्ठानमध्ये पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भारतातलं पहिलं ए I college तुमच्या बारामतीत येत आहे. पहिलं कृत्रिम बुद्धिमत्ताचं कॉलेज अख्ख्या देशातलं दोन महिन्यानंतर उद्घाटन होईल. हीच पवार साहेबांची दूरदृष्टी आहे आणि त्यांच्यासारखं नेतृत्व आपल्याला मिळालं हे आपलं नशीब आहे, हे आपलं भाग्य आहे. अनेक वाड्या वस्त्यांमध्ये मी गेलो, तिथं गेल्यावर तिथली लोक सांगतात की पवार साहेबांनंतर आता तुम्हीच इथं आलाय, आम्ही तरी तिथं गाडींनी गेलो, पवार साहेब तिथं चालत गेलेत, तिथं सायकलवर गेलेत. एवढे कष्ट पवार साहेबांनी घेतले आणि आज त्या वाड्या वस्त्यांवर रस्ते नाहीये. ते सगळे रस्ते आपल्याला करावे लागतील, ती सगळी कामं आपण करणार आहे. वन खात्याचे अनेक विषय आहेत, अतिक्रमण बऱ्याच ठिकाणी झालंय, बऱ्याच गावांमध्ये अतिक्रमण झालंय. आपण शासनाची मदत घेऊन तो विषय कायमस्वरूपी आपण मार्गी लावू. वन गायांचा प्रश्न आहे, अनेक गावांमध्ये वन गायी खूप वाढलेत. मुर्टी मोडवे हा जो सगळा आपला जो परिसर आहे तिथं पूर्वी पंधरा वीस गायी असायचे, वाढत वाढत आता अडीचशे तिथं गायी झालेत. ते गायींचा प्रश्न आपण कायमस्वरूपी मार्गी लावणार. जे गावांमध्ये एस टी बस बंद झालेत ते सगळे एस टी बस आपण परत एकदा सुरू करणार. आपल्या मुलींना मुलांना एस टी ची सोय आपण करून देणार. जे तीन वर्षापूर्वी एस टी ची सोय बंद झाली ती आपण परत एकदा सुरू करणारे, नवीन बसेस आपण देणारे आणि आपल्या लोकांना आपण सोय करून देणारे. ही सगळी कामं, हे सगळे मुद्दे जे आहेत हे जेव्हा तुमच्यामध्ये फिरत होतो हे तुमच्याकडूनच आलेत, सगळ्या लोकांकडूनच हे सगळे प्रश्न आलेत आणि सर्वसामान्य लोकांना हे पाहिजे, हीच तर तुमची कामं आहेत, ह्याच्यावर आपण काम करणारे. जे बेघर आहेत त्यांच्यासाठी शासनाच्या मदतीने चांगली घरं आपल्याला कसे देता येतील, जे आज रस्त्यावर राहत आहेत त्यांना एक स्वच्छ चांगलं घर आपल्याला द्यावं लागेल, हे काम आपण करणार आहे. आज अनेक महिलांना शौचालय नाहीये, ही लाजदायक गोष्ट आहे की बारामतीत असून पण महिलांना शौचालय नाहीये. आपण महिलांना मुलींना विशेष करून चांगले शौचालय गावोगावी आपण बांधून देणार, म्हणजे त्यांना बाहेर जावं लागणार नाही. हे सगळं काम आपण करणार आहे. मुद्दे तर अनेक आहेत, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण सगळ्यात महत्वाचे हे जे प्रश्न आहेत हे लोकांकडून आलेत, हे तुमच्याकडून आलेत आणि ही महत्वाची कामं आहेत. ह्याला आपण शाश्वत विकास म्हणतो आणि ह्याच पद्धतीचा विकास आपण करणारे. पवार साहेबांनी लोकांची कामं केली, त्याच्यामुळं आज पण ही बारामतीची जनता ठामपणे पवार साहेबांच्या पाठीमागे.
आता दोन तीन गोष्टी मी आपल्या महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्याचे मी तुम्हाला सांगतो. परवा आपला जाहीरनामा प्रसिद्ध झाला, तुम्हाला जसं वेळ मिळेल तसं तुम्ही निवांत ते वाचू शकता. पण तीन महत्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो. एक म्हणजे मोफत एस टी प्रवास, आपल्या सगळ्या बहिणींना मोफत एस टी प्रवास महाराष्ट्रभर आपण देणार आहे. पाच गॅस सिलेंडर आपण पाचशे रुपयाला देणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, तीन लाख रुपयाची कर्जमाफी शेतकऱ्यांना आपण देणार आहे. तीन लाख रुपयाची कर्जमाफी. आणि जर हे कोण करू शकतं तर साहेबच करू शकतात. कृषी मंत्री असताना बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी त्यांनी केलेली आणि आता पण तसंच आपण शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे. आणि आमच्या बहिणींसाठी, सगळ्या महिलांसाठी, मुलींसाठी आपण महालक्ष्मी योजना घेऊन येतोय. आणि या महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून महिन्याला आपल्या बहिणींना तीन हजार रुपये आपण देणारे, तीन हजार. म्हणजे आता जे त्यांनी दिलं त्याचं दुप्पट, डबल आपण देणारे. दुप्पट जरी दिलं तरी तेलाचा डब्बा वाढवणार नाही, काळजी नका करू. खोबरं, डाळी, तेल आम्ही वाढवणार नाही, हे मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आणि महत्वाचं म्हणजे महत्वाचं म्हणजे शेवटी पवार साहेबांचा स्वाभिमानाचा विषय आहे. कधीच आपण भाजपला इथं स्वीकारलं नाही, महायुतीला कधीच आपण इथं येऊन दिलं नाही. आणि जे आपल्याला सोडून गेले ते महायुतीमध्ये गेले. सगळ्यात मोठा पक्ष महायुतीमध्ये भाजप आहे. म्हणजे जेवढे आमदार ह्या दोघांचे मिळून आहेत त्याच्यापेक्षा जास्त आमदार भाजपचे आहेत. हा तालुका पुरोगामी विचाराचा तालुका आहे. शिवशाहू फुले आंबेडकर साहेबांचे विचार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे विचार, चव्हाण साहेबांचे विचार, पवार साहेबांचे विचार जपणारा हा तालुका आहे. आणि मला विश्वास आहे की आपण हे विचार जपू आणि हेच विचार घेऊन आपण सगळे पुढे जाऊ. कधीच आपण भाजपला इथं येऊन दिलं नाहीये आणि जर त्यांना मत दिलं तर मग तुम्ही महायुतीला मत देताय, तुम्ही भाजपला मत देताय, हे पण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आज एकच अजून एक गोष्ट मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की जर तुम्ही मला संधी दिली तर मग पवार साहेबांचे विचार आपण जपणारे, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण पुढे जायचा प्रयत्न करणारे आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून, तुमचा सेवक म्हणून, तुमचा भाऊ म्हणून, मुलगा म्हणून दिवस रात्र मी बारामतीकरांसाठी काम करत राहील. जे काय प्रश्न असतील, जे काय तुमच्या अडचणी असतील, तुम्ही माझ्यापर्यंत येऊ शकता. डायरेक्ट तुम्ही मला फोन करू शकता, मध्ये कुठलीच फळी नाहीये.
डायरेक्ट तुम्ही माझ्याशी बोलू शकता, भेटू शकता. नाही नाही कुठलीच फळी नाही, तुम्हाला अनुभव आहे. तुम्ही फोन केला तर मी उचलतो, बोलतो. आणि अशाच एका लोकप्रतिनिधीची आपल्याला सगळ्यांना गरज आहे. आणि ह्याच पद्धतीने आपण सगळे पुढे जाणारे, शाश्वत विकास आपण करणारे. पवार साहेबांचा स्वाभिमान आपल्याला जपायचा आहे. आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साहेबांचं वार आहे आणि बारामतीत पण आहे. हे तुम्ही सगळे आज जे इथं आहे त्याच्यातून ते मला दिसून येतं. आणि आज मला एक संधी देऊन बघा, दुसऱ्यांना अनेक संध्या आपण दिलेत तरी पण आपले काम अडकलेत. बरेच वर्ष तीच तीच कामं अडकलीत, तीच तीच सिस्टीम ती आपल्याला बदलायची. मला एक संधी देऊन बघा, आतापेक्षा जास्त चांगलं काम करून दाखवतो, जास्त चांगला विकास करून दाखवतो, शाश्वत विकास करून दाखवतो आणि सर्वसामान्य लोकांची कामं करून दाखवतो. अलीकडे कुणाची कामं होतात हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज मी त्याच्यावर जास्त बोलत नाही, पण जे जनता आहे, जे इथं उपस्थित आणि बारामतीतले जे स्वाभिमानी लोक आहेत त्यांची कामं झाली पाहिजेत. ती सगळी कामं आपण इथून पुढे करू, एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. परत एकदा तुम्ही सगळे मोठ्या संख्येने आज तुम्ही इथं, आज परत एकदा सांगतो, मोठ्या संख्येने तुम्ही आज इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.